मराठी विज्ञान परिषद ठाणे विभाग आणि इंदाला College of Engineering, Polytechnic and Pharmacy, Kalyan यांच्या संयुक्त विद्यमाने सृजन कुंभ 2026 या राष्ट्रीय स्तरावरील महत्त्वपूर्ण उदयोन्मुख तंत्रज्ञान शिखर संमेलनाचं आयोजन करण्यात आलंय. सदर संमेलन दिनांक 17 व 18 जानेवारी 2026 रोजी इंदाला College of Engineering, Polytechnic and Pharmacy, Kalyan, Murbad Road, Bapsai, Kalyan येथे आयोजित करण्यात आलंय, अशी माहिती आज एका पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे. पत्रकार परिषदेला मराठी विज्ञान परिषद ठाणे विभागाचे अध्यक्ष दाकरू सोमन, सेक्रेटरी नामदेव मांडगे, इंदाला ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशनचे कार्यकारी संचालक डॉक्टर विजय महाजन आणि मान्यवर उपस्थित होते. शिखर संमेलन उपक्रमांमध्ये शैक्षणिक तज्ज्ञ, संशोधक, उद्योग तज्ज्ञ, स्टार्टअप्स, नवोन्मेषक उद्योजक आणि विद्यार्थी यांना एकत्र आणून तंत्रज्ञानातील नाविन्यपूर्ण संशोधन, व्यावहारिक उपयोग आणि भविष्यातील संधींवर उदयोन्मुख तंत्रज्ञान याविषयी सखोल चर्चा करण्यात येणार आहे.
मराठी विज्ञान परिषद ठाणे विभाग आणि इंदाला कॉलेज या दोघांच्या सहकार्यानं 17-18 जानेवारीला आम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्स यावरती 2 दिवसाचं एक संमेलन घेतो आहोत आणि त्यामध्ये वर्कशॉप सुद्धा आहे, ड्रोनवरती वगैरे एक प्रदर्शन आहे आणि मराठी आणि इंग्रजीतून हा विषय सर्वसामान्य माणसापर्यंत न्यायचा आहे. आपल्याला माहिती आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग हा मेडिकल, फायनान्स, करमणूक सर्व क्षेत्रामध्ये होणार आहे. आणखी एक भीती आहे त्या विषयासंबंधी की त्यामुळे अनएम्प्लॉयमेंट होईल, बेरोजगारी होईल, अशी भीती आहे. ती भीती काढून टाकण्यासाठी आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग वेगवेगळ्या विज्ञान विषयक शाखांमध्ये कसा करून घ्यायचा त्याबद्दलची माहिती आम्ही देणार आहोत. आणि विशेषतः विद्यार्थ्यांना जर पुढचं शिक्षण घ्यायचं असेल तर ते कुठल्या शाखेमध्ये घ्यावं, ह्या विषय कसा शिकवावा, कसा शिकवला जाणार आहे आणि पुढचं शिक्षणाची पद्धत कशी राहणार आहे याबद्दल माहिती या 2 दिवसाच्या संमेलनामध्ये देणार आहोत. आणि विशेष म्हणजे या विषयासाठी जे तज्ज्ञ आहेत ते त्या त्या क्षेत्रात त्यांनी भरीव कामगिरी केलेली आहे आणि असे तज्ज्ञ बोलावलेले आहेत. महत्वाची गोष्ट ही की उद्यांचा भारत आपल्याला घडवायचा आहे आणि विज्ञान तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये जी नवीन नवीन शाखा उपलब्ध होत आहेत, नवीन नवीन संशोधन होत आहेत, ते सामान्य माणसापर्यंत गेलं पाहिजे, यासाठी हा उपक्रम आयोजित केलेला आहे. मला खात्री आहे की या 2 दिवसाच्या संमेलनामध्ये अनेक लोक सहभागी होतील.
आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा विषयाबद्दलची माहिती करून घेतील. विशेषतः ठाणे जिल्ह्यामध्ये हा उपक्रम आम्ही घेतोय आणि मराठी विज्ञान परिषद यानंतर 2026 मध्ये वेगवेगळ्या ठिकाणी सुद्धा अशा प्रकारचे कार्यक्रम करायचा आमचा विचार आहे. तेव्हा सर्वांनी यात सहभागी व्हावं. धन्यवाद.